बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता पाहूया सविस्तर बातम्या. Kolhapur शहराच्या सर्वांगीण विकासासाठी हद्दवाढ गरजेची आहे. शासनाच्या मागणीवरूनच दोन हजार एकोणीसमध्ये वीस गावांचा समावेश असलेला हद्दवाढीचा प्रस्ताव शासनाला पाठवला होता, पण त्याबाबत अजूनही निर्णय घेतलेला नाही. मुख्यमंत्री पंचवीस जून रोजी Kolhapur दौऱ्यावर येणार हे गृहीत धरून त्या दिवशी Kolhapur शहर बंदचा इशारा हद्दवाढ कृती समितीनं दिलाय. तसंच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यांना गनिमी काव्यानं काळं फासण्याचा निर्धारही आज झालेल्या कृती समितीच्या बैठकीत करण्यात आला. एकोणीसशे सेहेचाळीस सालापासून Kolhapur शहराच्या हद्दीत एक इंचही वाढ झालेली नाही, त्यामुळे शहराचा विकास खुंटलाय. लोकप्रतिनिधींच्या अनास्थेमुळेच शहराची हद्दवाढ रखडली आहे असा आरोप हद्दवाढ कृती समितीनं केलाय. जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी Kolhapur भेटीवेळी Kolhapur शहर हद्दवाढीचा प्रस्ताव आयुक्तांकडून मागून घेतला होता. पण या घटनेला चार वर्ष होऊनही हद्दवाढीच्या प्रश्नाबाबत शासनाची उदासीनता कायम आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंचवीस आणि सव्वीस जून रोजी Kolhapur च्या दौऱ्यावर येणार आहेत, पण त्यांनी पहिल्यांदा Kolhapur शहर हद्दवाढीचा आदेश आणावा, अन्यथा दौऱ्यावेळी त्यांना काळे झेंडे दाखवून Kolhapur बंद करू असा इशारा हद्दवाढ कृती समितीनं शनिवारी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिला होता. तसंच आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी आज व्यापक बैठक घेण्यात आली. या बैठकीला R K Pawar, advocate Baba Indulkar, Dilip Desai, advocate Mahadevrao Adgule यांची प्रमुख उपस्थिती होती. अध्यक्षस्थानी बार असोसिएशनचे अध्यक्ष सर्जेराव खोत होते. यावेळी प्रमुख वक्त्यांनी शहराची हद्दवाढ गरजेची असल्याचं सांगून Kolhapur ला आंदोलन केल्याशिवाय काहीही मिळत नाही असं सांगितलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पंचवीस जून रोजी Kolhapur दौरा गृहीत धरून त्या दिवशी Kolhapur बंद करून उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला गनिमी काव्यानं काळं फासण्याचा इशारा या बैठकीत देण्यात आला. यावेळी सतीशचंद्र कांबळे, किशोर घाटगे, अशोक भंडारे, बाबुराव कदम, पद्मजा तिवले, माजी mahapur मारुतराव कातवरे यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते.